आरती जगदंबा दुर्गा माता तू अंबा, ओवाळू तव चरणी कैसे विनवू प्रारंभा. अष्टभुजा साकार स्वारी दिशे व्याघ्रावर, सहस्ररूपधारी करी दुष्टांचा संहार. आरती जगदंबा दुर्गा माता तू अंबा, ओवाळू तव चरणी कैसे विनवू प्रारंभा. आरती जगदंबा. तुझे नाम मुखी गाता क्षणी हरे भय चिंता, तेजस्वी रूप तुझे करी लोचन निर्माता. आरती जगदंबा दुर्गा माता तू अंबा, ओवाळू तव चरणी कैसे विनवू प्रारंभा. विचित्र अवतार घेई युगे युगे फार, काली म्हणे दुर्गा कोणी करी अंबेचा विस्तार. आरती जगदंबा दुर्गा माता तू अंबा, ओवाळू तव चरणी कैसे विनवू प्रारंभा. आरती जगदंबा. दावणिया श्रद्धा भाव तैसा घ्यावा अनुभव, शरणागत आलो घ्याया भक्तीची धाव. आरती जगदंबा दुर्गा माता तू अंबा, आरती ओवाळीतो तव चरणी कैसे विनवू प्रारंभा. नरहरी सोनार देश मावला आकार, अनिश तव चरणी कैसे झालासे साकार. आरती जगदंबा दुर्गा माता तू अंबा, ओवाळू तव चरणी कैसे विनवू प्रारंभा. आरती जगदंबा. अंबा माता की जय. भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.